नमस्कार मित्रांनो, R T O A M V I संदर्भातली एक आनंदाची बातमी आलेली आहे. याच्या आता नवीन पदनिर्मितीला मान्यता मिळालेली आहे. खूप वर्षापासून आपण वाट पाहत आहोत R T O A M V I ची जाहिराती संदर्भात, परंतु नुकतेच आत्ता ज्या काही घडामोडी घडतायत ना, तर त्यांच्यावरून असं चित्र स्पष्ट होते की आगामी काळात याची जाहिरात येण्याचे संकेत सर्वात जास्त आपल्याला पाहायला मिळू शकतात. मग आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की नेमकं ही नवीन अपडेट काय आलेली आहे, किती पदांसाठी मान्यता मिळालेली आहे, एकूण या डिपार्टमेंटमध्ये किती पद रिक्त होणार आहेत आणि जाहिरात कधी येणार आहे, जाहिरात येणार आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मिळतील. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, सगळ्यात आधी आज आलेली ही अपडेट आपण पाहू शकतो. बघा, महाराष्ट्र शासन गृह विभाग एकतीस जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे आजचीच ही अपडेट आपल्याला इथं पाहायला मिळते. बघा, शासन निर्णय झालेला आहे. हा विषय काय आहे? नवनिर्मित उपप्रादेशिक परिवहन कार्यालयांसाठी पदनिर्मिती करण्याबाबत. बघा, तुम्हाला माहिती आहे नुकतेच काही जे आहे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय निर्माण करण्यात आले होते. आता याला स्टाफ पण लागणार आहे आणि याच स्टाफ मधला महत्वाचा तो म्हणजे A M V I, तो पण असणार आहे. बघा, ही अपडेट काय आहे ती पाहणार आहोत. तत्पूर्वी आता R T O A M V I ची तयारी करत असाल तर त्यासाठी आपण आरंभ बॅच लॉन्च केलेली आहे. फक्त प्रिलिमची पण बॅच अवेलेबल आहे जी लाईव्ह स्वरूपात तुमच्यासाठी असणार आहे. R T O A M V I चा सिलेबस आता बदललेला आहे, प्रिलिमचा सिलेबस बदललेला आहे, तर बदलत्या सिलेबसनुसार ही बॅच लाईव्ह स्वरूपाची असणार आहे. चार ऑगस्ट पासून स्टार्ट होते आहे आणि त्याच पद्धतीने प्रिलिम प्लस मेनची एक इंटिग्रेटेड बॅच पण असणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला कॉल करू शकतात आणि बॅचला जॉईन करताना जर तुम्ही हा G M ten code use करत असाल तर तुम्हाला या बॅचच्या सर्व प्राइसेसवर फ्लॅट टेन पर्सेंट ऑफ जे आहे तर ते मिळू शकतो. बघूया काय सांगितलेले प्रस्तावनेत. बघा, शासन क्रमांक अन्वये बघा, इचलकरंजी, चाळीसगाव, भडगाव, फलटण, उदगीर, खामगाव, वैजापूर, मीरा भाईंदर येथे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय स्थापन करण्यास मान्यता देण्यात आली आहे. ओके, इथं केलेलं होतं इतक्या ठिकाणी. या नवनिर्मित उपप्रादेशिक परिवहन कार्यालयासाठी विविध संवर्गातील जवळपास दोनशे एक्केचाळीस पदे, किती जवळपास दोनशे एक्केचाळीस पद निर्मितीला जे आहेत तर ते मान्यता दिलेली, म्हणजे दोनशे एक्केचाळीस नवीन पद सरकारने ही तयार केलेली आहेत, ही आधी अस्तित्वात नव्हती. हा प्रस्ताव शासनाला मान्यता झालेला आहे. मग बघा, या शासनाच्या अन्वये तर ही जवळपास दोनशे वीस पदं ही नियमित पदं असणार आहेत आणि एकवीस ड्रायव्हरची पदं ही कॉन्ट्रॅक्ट बेस किंवा बाह्य आउटसोर्सिंगनी जे आहे तर ते भरण्यात येतील. याच्यासाठी मान्यता जी आहे तर ते आता मिळालेली आहे. मग याच्यात कोणती कोणती पदं असतील पाहूया. बघा, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी एस ट्वेंटी ची वेतन श्रेणी असते, सहा पदं असतील. सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी एस अठरा नऊ पदं असतील. मोटार वाहन निरीक्षक हे किती असतील? त्रेचाळीस. किती असतील? M V I.
एम व्ही I. आणि हे काय असतात? ए आर टी ओ म्हणतात यांना, हे डेप्युटी आरटीओ असतात ते. आणि त्याच्यानंतर सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक हे आपले M A M V I. या चौदाची वेतन श्रेणी अडोतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. तर असे हे साठ नवीन पद निर्माण झालेली आहेत. किती? साठ. हे लक्षात ठेवा तुम्ही, साठ पद निर्माण झालेली आहेत, ही नवीन झाली आहेत. म्हणजे आजू आधी जो काही त्यांचा आकृतीबंध असेल तर त्याच्यामध्ये या साठ पदांची भरती पडलेली आहे. त्यासोबतच बघा वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखन यांच्या पण एकवीस आणि साठ, तर अशा दोनशे वीस पदं जी आहेत तर ती इथे निर्माण झालेली आहेत. आणि तुमच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की याच्यामध्ये आणखी जास्त पदं निर्माण होतील. कशी निर्माण होतील तर तो थोडंसं कॅल्क्युलेशन तुम्ही लक्षात घ्या. बघा कसं असतं, डिपार्टमेंटमध्ये प्रमोशन पण होत असतात. आता ही जी नवीन एम व्ही I निर्माण झाली, एम व्ही I ची किती पदं निर्माण झाली? मोटार व्हेकल इन्स्पेक्टर याची त्रेचाळीस पदं निर्माण झाली. आता एम व्ही I साठी कुठलीच महाराष्ट्रात परीक्षा नाही आहे. म्हणजे बाकीच्या बिहार वगैरे मध्ये कसं असतं, एम व्ही I हे परीक्षेने भरले जातात, आपल्याकडे परीक्षा नाही. ते कोणाच्या प्रमोशनने भरले जातात? A M V I. मग मला सांगा की हे जर त्रेचाळीस भरायचे असतील तर हे त्रेचाळीस कुठून येतील? तर आधी अस्तित्वात असलेले जे ए एम व्ही I असतील तर तेच भविष्यात काय होतील, पुढे प्रमोट होतील त्रेचाळीस. मग आणखी इथं त्रेचाळीस पदांची वॅकन्सी निर्माण होईल, इथं मायनस फोर्टी थ्री होऊन जाईल. कळालं का तुम्हाला? हे भरण्यासाठी इथून माणसं घ्यावे लागतील. म्हणजेच काय की ही साठ पदं तर निर्माण होत आहेत, ही चांगली गोष्ट आहे. परत यात वरची ही त्रेचाळीस पदं जे आहेत ना तर ही ही पण ऍड होतील. कळालं का तुम्हाला? कारण की ही त्रेचाळीस पदांना पण भरण्यासाठी ए एम व्ही आयचीच मान्यता लागणार आहे. म्हणजे महाराष्ट्रातून तेवढी पदं आणखी जी आहेत तर ती रिक्त होणार आहेत. बघा इथं हा संपूर्ण निर्णय. आता टोटल रिक्त पद किती असतील बघा. नुकतंच मागे एक आलेलं होतं की त्याच्यामध्ये प्रमोशनचे तीनशे एकतीस पदं, म्हणजे कधी आलेलं होतं बघा, तीस जून दोन हजार पंचवीस रोजी, आजपासून एक महिन्या आधी आलेलं होतं, ज्याच्यामध्ये सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक संवर्गातून मोटार वाहन निरीक्षक संवर्गात पदोन्नती देण्याबाबत, म्हणजे इथं पदोन्नती दे, देण्यात आलेली होती. किती लोकांना? तीनशे एकतीस लोकांना. यांची फाईल आता झालेली आहे, त्यांना आता प्रिफरन्स भरायला लावलेलं आहे. ती फाईल मंजूर झाली, ज्या दिवशी मंजूर होईल त्या दिवशी हे तीनशे एकतीस एम व्ही I काय होऊन जातील, एम व्ही I होऊन जातील. मग मात्र इथं तीनशे एकतीस हे काय होऊन जातील, वजा होऊन जातील ना, कारण की ते डिपार्टमेंट रिक्त होऊन जाईल. म्हणजेच आपल्याला हे तीनशे एकतीस पदं ही रिकामी असतील. ऑलरेडी जे काही आकृती बंद आहे त्याच्यानुसार मागे अडुसष्ट पद रिक्त होते. म्हणजे हे जर आपण संपूर्ण चार्ट पाहिला बघा, सात दोन दोन हजार पंचवीसचा हा चार्ट होता. सगळ्या कार्यालयाची इथं माहिती त्यांनी दिलेली होती बघा, कोणत्या ठिकाणी किती पदं जे आहेत तर ते रिक्त आहेत. तर अशी जर पाहिली तर टोटल अडुसष्ट पदं रिक्त होती. म्हणजे हे तीनशे एकतीस कशाची पदं आहेत, प्रमोशनने रिक्त होणारी पदं. हे अडुसष्ट ऑलरेडी होते आणि हे साठ हे नवीन निर्माण झालेली पदं. जर आता या डिपार्टमेंटमध्ये पाहिलं तर फाईव्ह फोर्टी नाईन एवढी पदं आपल्याला भविष्यात जे आहेत तर ते रिक्त बघायला मिळतील. म्हणजेच येणारी जी जाहिरात आहे ना तर ती चारशे प्लस जागांसाठी जे आहे तर ते असण्याची शक्यता आहे. त्यासोबतच मी जे तुम्हाला इथे सांगितलं की ही जी त्रेचाळीस आहे तर हे त्रेचाळीस पण भविष्यात जे आहे तर ते जेव्हा प्रमोशन होतील, कारण की हे आता किती प्रमोशन झालेले आहेत, हे फक्त तीनशे एकतीस लोकांना प्रमोशन भेटले, प्लस याच्यात हे त्रेचाळीस लोकांनाही जर भविष्यात प्रमोशन भेटलं तर ते त्यांना इथं फायदा जो आहे तर तो होऊ शकतो.
हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचे. आता जाहिरात कधी येणार आहे बघा, याची जाहिरात ही गट क मध्ये येते मित्रांनो. महाराष्ट्र गट क सेवा नावाने एक परीक्षा होत असते आणि या गट क मध्येच आपलं पद आहे बघा, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक. इथं त्यांनी म्हटलेलं पण एमपीएससीने की ही जाहिरात सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये येणार आहे आणि याची परीक्षा तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी आहे तर ती होणार आहे. म्हणजे तुमच्याकडे फार कमी कालावधी असणार आहे. जर जाहिरात आली सप्टेंबर मध्ये आली तर ऑक्टोबर नोव्हेंबर फार तुम्हाला म्हणजे फार कमी वेळ मिळणार आहे. म्हणूनच जे कोणी तयारी करत असतील तर त्यांनी लवकरात लवकर त्यांच्या तयारीला सुरुवात करणं हे फार गरजेचे असणार आहे. त्यासोबतच तुम्ही आपले इतरही व्हिडिओ पाहावे, जसं की RTO AMVI promotion कसं होतं, त्याला पगार किती असतो, त्याच्यासाठी पात्रता, शारीरिक पात्रता, अभ्यासक्रम, डिकोडिंग, हे सगळे व्हिडिओज आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत. त्यासोबतच RTO AMVI प्रीसाठी आपण एक सिरीज सुरू केलेली आहे, मागचे पीवायक्यू त्याच्यात आपण डिस्कस करत आहोत. मग हे सगळे कुठे मिळतील तुम्हाला, तर आपलं इग्नाइट अकॅडमी टेक्निकल नावाने पण आणखी एक चॅनल आहे आपलं युट्यूब, की जे खास करून तुमचं जे आरटीओ असेल तर ते आरटीओ संदर्भातल्या सगळे व्हिडिओज आपले या चॅनलवर येत असतात, महत्त्वाचे अपडेट पण या चॅनलवर येत असते. म्हणून तुम्ही या चॅनलला जे आहेत तर ते नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि हे सगळे व्हिडिओज तिथं तुम्ही नक्की बघा. आणि जर जाहिरात आली ना मित्रांनो, फार कमी वेळ असणार आहे, म्हणून ज्यांना तयारी करायची ना तर त्यांनी आत्ताच त्यांच्या अभ्यासाला जो आहे ना तर तो आरंभ करून द्या. म्हणून या बॅचचं नाव आरंभ ठेवलेलं आहे. आणि पूर्व परीक्षेचा पॅटर्न हा पूर्णपणे नवीन आहे, म्हणजे ज्या लोकांनी वीस मध्ये दिली असेल, सतरा मध्ये दिली असेल त्यांना सांगू इच्छितो की आता पूर्व परीक्षेचा पॅटर्न पूर्णपणे बदललेला आहे, त्याच्यामध्ये टेक्निकलचा काही संबंध नाही, आता तो पूर्णपणे नॉन टेक्निकलचा पार्ट आहे आणि मेन्स पूर्णपणे टेक्निकल आहे. महाराष्ट्रातून सर्वात जास्त जे आहेत तर ते आपण निवड दिलेले आहेत, तर त्याच्यासाठीच तुम्ही इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता. हा आमचा नंबर आहे, यांना देखील तुम्ही कॉल करू शकता. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.